आमच्याकडे गणपती आदल्या दिवशी आणायची प्रथा आहे, त्याच्यामुळे आम्ही गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच हरतालिका तृतीयेला संध्याकाळी गणपती आणायला निघालो होतो.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हे असू दे का?
ते काढलं तरी चालतंय.
मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया.
मोरया.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया, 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 मोरया.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा
उंदीर बाबांना नाही हे करत.
उंदीर मामा की जय. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
कर. स्पीड.
एवढा बोंबलत गेला.
तूप घाल.